त्यांना कुठंतरी जात दिसायली, त्यांना त्यांची जात दिसायली. हा, त्यांना मराठ्यांना मतदान केलं नाही का? हा, हे वन- हे मराठ्याच्या मतदारसंघात वंजाऱ्याचा माणूस आला हे मोठेपणा नसला पाहिजे का? त्यांना मराठा आहे म्हणून त्यांना काहीच देणं घेणं नाही, ते जातीवाद करायले. हे धनंजय मुंडे याला वाचविण्यासाठीच हे सगळे प्रयत्न. काल लोकांनी एवढे आक्रोश होता, कमीत कमी बा ते कोण आहे मला माहित नाही, आहे का नाही आम्ही म्हणू शकत नाही, पण मंत्री आहे ना वाल्मिकी कराड कुणाचा आहे त्याचाच आहे. मग ते आहेत नाव यायला म्हणल्याच्या नंतर लोकांनी काय सांगितलं की बाबा मंत्रिमंडळात स्थान कवर देऊ नका, चौकशी होईपर्यंत. ऐकलं का फडणवीस? हा, त्यांना सध्या घमंडी आली, पण मराठ्यांनीच मतदान केलंय आणि मराठ्यावरच अत्याचार करायला तुम्ही संतोष काय चूक होती? हा,
या ठिकाणी आपल्यासोबत काही मराठा समाज बांधवही आहेत, त्यांच्याही भावना जाणून घेऊया. काय सांगाल मामा, काय कशा स्वरूपात महाआक्रोश मोर्चा काढण्यात आला?
संतोष देशमुख यांची हत्या, निर्घृण हत्या केल्यामुळं तो मोर्चा आहे आणि शासन आज अठरा का एकोणीस दिवस झाला काही सध्या लक्ष दिलं नाही. हे राजकारणीच राजकारणी आहेत आणि जातीवाद जातीवाद म्हणतात ना, जातीवाद नाही, जातीवाद बबन गीते कोण आहे? वंजाऱ्याचे किती खून झालेत, परळीमध्ये किती वंजाऱ्याचे मेलेत, किती मुली उचलल्यात, किती त्याने अत्याचार केला. हे जातीवादाचा काही राजकारणी जातीवाद करते, राजकारणी जातीवाद करते.
आता इथं कुठेतरी पाहायला मिळतं की मस्साजोग या ठिकाणी आपल्या लातूर जिल्ह्यातून सध्या आमदार खासदार तिथं भेटायला गेले, परंतु रेणापूर तालुक्याचे जे आमदार आहेत, नवनिर्वाचित आमदार आहेत, हे कुठेतरी वंजारी समाजाचं पाठबळ पाठबळ आहेत का?
त्यांना कुठंतरी जात दिसायली, त्यांना त्यांची जात दिसायली. हा, त्यांना मराठ्यांना मतदान केलं नाही का? हा, हे वन हे मराठ्याच्या मतदारसंघात वंजाऱ्याचा माणूस आला हे मोठेपणा नसला पाहिजे का? त्यांना मराठा आहे म्हणून त्यांना काहीच देणं घेणं नाही, ते जातीवाद करायले, कराड कराड जातीवाद करायले.
आता कराड जर जातीवाद करत नसते तर आज आज कुठेतरी या महाआक्रोश मोर्चामध्ये दिसले असते किंवा सांत्वन करण्यासाठी मस्साजोग या ठिकाणी गेले असते.
हा, त्यांनी यायला पाहिजे ना, त्यांनी संतोष अण्णाच्या घरी जाऊन सांत्वन केलं पाहिजे, या मोर्चामध्ये सामील झालं पाहिजे, जनतेला समाधानानं सांगितलं पाहिजे की तुम्ही भिवू नका, आम्ही तुमच्या पाठीमागा, त्या आरोपीला फाशी झाली पाहिजे, त्यांनी गर्जना केली पाहिजे. काहीच करीत नाहीत ते. मग याचा अर्थ काय धरायचा सांगा तुम्ही? आम्ही म्हणालो जातीवाद, जातीवाद राजकारणी करायला तर जातीवादच म्हणायचा ना. जनतेचा आमदार आहे का नाही ते? मग का का त्यांनी मग आवाज उठवला? जनता कुणाची आहे? त्यांचीच आहे ना, जनतेनंच निवडून दिलं ना, मग त्यांनी आवाज उठवायला पाहिजे, उठवित नाही.
या जातीवादाचा सामान्य जनतेला काय फटका पडू शकतो?
साम-, सामान्य जनतेला फटका म्हणजे भीतीचं वातावरण झालेलं आहे. हा, हे राजकारणी चार दोन जे आहेत ते त्यांच्याच चालवायलेत ना, त्याच्यामुळे भीतीचं वातावरण जनतेमध्ये राहणारच ना.
तर आता प्रथमदर्शनी आपल्या मागण्या काय आहेत या महापुरुषाच्या संदर्भात?
आरोपीला तात्काळ फाशी झाली पाहिजे. ते सहा आरोपी आहेत, सहा का सात, ते तर आलेच, तर त्याच्या पाठीमागे हे कुणाच्या जीवावर उड्या मारीत होते? राजकारणी कुणीतरी असेल ना. एस पी कलेक्टर कुणाचं ऐकत नाही. राजकारणाच्या गेला का नाही ते बिचारा घरी, पी एस आय कोण आहे ते माय घाल्यानं त्यानं कशाला म-, म-, त्या काय हातात का घेऊ दिला त्यानं? त्याच्या संगत चहा पितंय, त्याच्या संगत जेवतंय, त्याच्या संगत फिरतंय. तर ती गोष्ट यांनी घडवून आणली पाहिजे की बाबा सहा आरोपी आणि त्याच्या पाठीमागचे जे जे आहेत, मंत्री असो, संत्री असो, आमदार असो, वंजाऱ्याचे असो, मराठ्याचे असो, ज्याच्या पाठीमागे जे पाठिंबा देतात त्यांना कडक शासन झालंच पाहिजे.
आणि जर लवकरात लवकर जर या आरोपीला सजा झाली नाही किंवा त्याला अटक करण्यात आली नाही तर मराठा समाजाचं एक पुढलं पाऊल काय राहील?
पुढलं पाऊल ताई म्हणले तसंच होणार. हा, ते जर कुठं सापडणार आहे का, किती दिवस राहणार आहे, ते जर सापडला तर तो आमच्या पासून सुटणार आहे का? तर त्याचा जिम्मेदार कोण राहील? शासन. पोलीसला सापडत नसतंय माणूस. हा, घरदार एखाद्या गरीबाचं काय तो एकशे सात झाली तर तुम्हाला सांगतो, अं, म-, त्याच्या बापाला अटक करता तुम्ही. हा, आणि हे एवढा मोठा आरोप आहे, कुठं कुठं गेला, कुठं काय करेल तुमची यंत्रणा? हा, सी I D आहे तर पोलीस विभाग आहे, गुप्तचर विभाग आहे, काय काय आहे तर तुमचे, कसली एल सी बी आहे, बारा भानगडे काय करायला तुमचे?
या ठिकाणी असं वाटत नाही का ने-, नेमका धनंजय मुंडेला वाचवण्यासाठी ह्या या वाल्मिक कराडला अटक करण्यात येत नाही व त्याला पाठबळ, त्याला
शंभर टक्के, शंभर
नाही नाही बरोबर आहे, बरोबर आहे,
पाठबळ
टक्के, शंभर टक्के धनंजय मुंडे आवा ह्या फडणवीस सोडूनच द्यावं.
शंभर टक्के.
कसं उदाहरण सांगतो, नागपूर अधिवेशनामध्ये बैलगाडीत घेऊन गेला, हे अजित पवारच्या सत्तर हजार कोटीचा भ्रष्टाचार आहे म्हणून बैलगाडीत, आणि त्यालाच मंत्री दिलं आणि त्यालाच अर्थमंत्री केलं आणि त्यालाच बोकांडीवर घेऊन फिरायलेत.
सगळे भ्रष्टाचार सगळे भाजपमध्येच गेलेत ना आता, काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे सगळे भ्रष्टाचार तिथंच गेलेत.
हा, कशाचे लक्ष नाहीत? तुम्ही का आरोपीला त्या हे केलं नाही? आम्ही म्हणलं नाही अजितदादा कोण आम्ही ओळखीत बी नाही, पण तुम्ही सांगितलं अजितदादाला सत्तर हजार सिंचन घोटाळा केला, अजितदादा फिशिंग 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 म्हणाले, ह्याला अटक करतो. दहाव्या मंत्रिमंडळ दहा दहा वर्षाखाली मंत्रिमंडळ स्थापन झाल्यास दहाव्या दिवशी अटक करू म्हणले, त्याला खटला दाखल करू. अरे पहाटे तुम्ही शपथविधी केला आणि पुन्हा आता तर उ-, उ-, उरावर घेऊन बसला आणि अर्थ खातं त्याच्याच हातात देऊन टाकलं. असले लो राजकारणी भ्रष्टाचारी. हे धनंजय मुंडे याला वाचविण्यासाठीच हे सगळे प्रयत्न. काल लोकांनी एवढे आक्रोश होता, कमीत कमी बाबा ते कोण आहे मला माहित नाही, आहे का नाही आम्ही म्हणू शकत नाही, पण मंत्री आहे ना, वाल्मिकी कराड कुणाचा आहे त्याचाच आहे. मग ते आहेत नाव यायला म्हणल्याच्या नंतर लोकांनी काय सांगितलं की बाबा मंत्रिमंडळात स्थान कवर देऊ नका, चौकशी होईपर्यंत. ऐकलं का फडणवीस? हा, त्यांना सध्या घमंडी आली, पण मराठ्यांनीच मतदान केलंय आणि मराठ्यावरच अत्याचार करायला तुम्ही. संतांच्यावर तुम्ही काय चूक होती? हा, हा खंडणी कुणी मागितली? ती पोरं कशासाठी आले गावात? उ- उद्या तुम्हाला बी कुणी म्हणेल तिथं मारामारा झाले, तुम्ही म्हणता जाऊ द्या जाऊ द्या. त्यानं अट्रॉसिटी करायला गेला, त्यानं पोलीस स्टेशनला पोरं गेले म्हणून त्याचा हाल केले कशासाठी? तुम्हाला धडा शिकवू. हे दादागिरी चालणार नाही. आणि हे धनंजय मुंडेला वाचविण्यासाठी, वाल्मिकी कराडला वाचविण्यासाठी जे सरकार सध्या काम करायला, आमचा हे जाहीर आरोप आहे.
कुठेतरी अ, फडणवीस अ, फडणवीस यांना विरोध तर आपल्या मराठा समाजाने अ, अगोदरही केला होता, परंतु आज ते मराठा समाजाच्या बोकांडी बसल्याने मुख्यमंत्री होऊन बसलेले आहेत. या मस्साजोग प्रकरणावरून अ, फक्त आश्वासन देत आहेत व ते त्याच्यावर
अहो मुख्यमंत्री माणूस आश्वासन द्यायला सतरा अठरा दिवस झालं, आरोपी त्याला सापडत नाहीत का? हा त्याला सापडत नाहीत का आरोपी? काय काय गोष्ट आहे? हा मुख्यमंत्री कशाला, गृहमंत्री तुमच्याकडे आहो, बरं तुम्हाला भरपूर अनुभव आहे, लय तज्ञ आहो म्हणा तुम्ही, काय करायला तुम्ही? अटक करा ना तुम्ही.
काय सांगशील भैया नेमकं? या ठिकाणी आरोपीला जर लवकरात लवकर पकडण्यात आलं नाही व त्या त्याला जर लवकरात लवकर स- शिक्षा झाली नाही तर मराठा समाज हा पूर्ण धोरण हातावर घे- हातात घेईल व पूर्ण जे काही जे काही पुढे महाराष्ट्रामध्ये घडणार आहे त्या त्या स- सर्व गोष्टींना मुख्यमंत्री व येथील बीजेपी सरकारचं सरकार जबाबदार असेल असं येथील तरुणांचं म्हणणं आहे. Bedhadak आवाजसाठी मी शरद पवार, लातूर.